नमस्कार मित्रांनो, गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आजच्या भागामध्ये जान्हवी आणि आनंदने मुद्दाम Rama आणि Akshay यांना एकमेकांचे पार्टनर मखर बनवण्यासाठी केलेले असते आणि सर्वांसमोर त्यांनी Rama आणि Akshay नावाची चिठ्ठी एकत्र काढलेली असते. रमाला तर खूपच आनंद होतो आणि सर्वजण तर टाळ्या वाजवतात, परंतु रेवाचा चेहरा मात्र अगदी पाहण्यासारखा होतो. Akshay एकटक आपल्या रमाकडे बघत असतो आणि Rama मात्र खूपच खुश असते. तर सीमा म्हणते की अरे वा, तेव्हा रेवाला लगेच खूप म्हणजे असे जळाल्यासारखे होते आणि ती लगेच म्हणते की एक मिनिट, या टाळ्या वाजवण्यासारखे काय आहे आणि Rama या सर्वांमध्ये पार्टिसिपेट कसे करू शकते, कारण ती तर या घरची नोकर आहे. तेव्हा Akshay म्हणतो की हो ॲक्च्युली ठीक आहे, जाऊन दे, राहून दे, आता हेच बघ तुझे आणि माझे आणि हिचे आणि तिच्या पार्टनरचे लग्न एकाच मंडपात होणार असेल, मग ती आपल्या घरातील एक मेंबर तर झालीच आणि तसेही आम्ही आता एक चांगले मित्र झालेलोच आहोत, त्यामुळे काही हरकत नाही, होऊन दे तिला माझी पार्टनर. शशिकांत सुद्धा खूप नाराज होतो. तेव्हा रेवा लगेच रमाकडे बघत म्हणते की तसेही काही गोष्टी माझ्या लक्षात आहे, विसरलेले नाही मी. तेव्हा Rama म्हणते की हो ना, आणि रेवा काही गोष्टी माझ्या सुद्धा लक्षात आहे, आठवण करून देऊ का? तेव्हा आनंद म्हणतो की आता विचार करून काय उपयोग, जे काही घडलेले आहे ते आपल्या सर्वांच्या समोर घडलेले आहे, त्यामुळे चिटिंग करण्याचा प्रश्न येतच नाही, हो की नाही आजी? तर आजी म्हणते की हो ना, कारण हा तर सर्व गेमचा भाग आहे, त्यामुळे काय हरकत आहे, ठीक आहे. तर अभि रेवाकडे रागानेच बघत असतो, तर रेवा ही खूपच नाराज होत असते. त्यानंतर सर्वांची मखर तयार करण्याची स्पर्धा सुरू होते आणि सर्वजण आपापल्या रूममध्ये आपापल्या पार्टनरसोबत ते मखर तयार करत असतो. तेव्हा मात्र शशिकांत हा बसलेला असतो आणि तो मयुरीला म्हणतो की चल पटापटा कर हे सर्व. तेव्हा मयुरी मात्र म्हणते की बाबा अहो हे सर्व मला नाही करायचे, अगदी कंटाळा आला मला आणि असे खोटं खोटं बनवायला मला नाही आवडत. तर शशिकांत म्हणतो की अगं खोटं कसले त्यात, खरे खरे मखर बनवायचे. तेव्हा मयुरी म्हणते की कशासाठी, या जगात आपल्याला सुख देईल असे काहीच नाही, मग इतके ओढून धाडून का प्रयत्न करायचे? तर शशिकांत म्हणतो की हो माझी चूक आहे, छोट्या गोष्टीमध्ये कसे सुख शोधायचे असते हे तर मी तुला शिकवा शिकवलेच नाही. तर मयुरी म्हणते की मग आता शिकवा आणि ते सर्व बाजूला ठेव, मी तुला शिकवतो की काय आहे ते, म्हणून ते काही पत्त्याचे बॉक्स घेतात. तर मयुरी म्हणते की काय पत्ते? तर शशिकांत म्हणतो की हो हेच असे की छोट्या छोट्या गोष्टीमध्ये कसे सुख शोधायचे असते त्याचे कारण. विद्या जर मी तुला शिकवली तर तू नंबर वन लेडी गँगर होशील. मयुरी तर खूपच खुश होते आणि एक पत्ता हातात घेऊन तो मयुरीला सांगतो की हा जो पत्ता आहे ना तो समोरच्याची वाट लावू शकतो. त्यानंतर इकडे आनंद आणि सीमा आपल्या रूममध्ये आपल्या पार्टनरसोबत म्हणजे एकमेकांसोबत मखर तयार करत असतात, परंतु सीमा मात्र विचारत असते आणि आनंद तिला मखर कसे करायचे आणि काय त्याला काय कसे रंगवायचे असे सांगत असतो, परंतु सीमाचे मात्र लक्ष नसते. तेव्हा आनंद म्हणतो की अगं आई अगं आई मी तुला मखर कसे करायचे ते सांगतो आणि ते तर कुठले विचार करतेस. तेव्हा सीमा म्हणते की अरे खरंच माझ्या आत्ता लक्ष नव्हते, तर आनंद पुन्हा विचारतो की मग तू कसला विचार करतेस इतका? तेव्हा सीमा म्हणते की अरे Akshay ला कसे थांबवायचे तोच मी विचार करते, कारण Akshay तर रमाचे लग्न लावायचे म्हणतो, मग Akshay रमासाठी स्थळसुद्धा बघतोय, मग तो का असे करतो, त्याला कुठेतरी थांबवावे लागेल. तेव्हा आनंद म्हणतो की मला सुद्धा Akshay चे बोलणे जरा खटकतेच, कारण गेल्या काही दिवसापासून तो जसे वागतो ना ते मला नाही आवडत. म्हणजे गेल्या काही दिवसापासून तो असे विसरण्याचे दोन वर्षापूर्वीचे नाटक करतो असे मला वाटते. मला कळतच नाही की तो असे नाटक का करतो ते. तर सीमा म्हणते की काय नाटक? तर आनंद म्हणतो की अगं हळूच बोल. तेव्हा सीमा विचारते की अरे तुला त्याचे असे नाटक का वाटते? तर आनंद सांगू लागतो मला माहिती नाही, पण माझ्या डोक्यामध्ये असा थॉट आला, त्यामुळे कदाचित माझा विचार चुकीचा सुद्धा असू शकतो, परंतु नाही, तो नक्की बदललेला आहे. जाऊन दे, ठीक आहे, जाऊन दे, आता आपण आपले मखर बनवूयात म्हणून दोघे तयारीला लागतात. त्यानंतर इकडे काका आणि जान्हवी सुद्धा आपले मखर तयार करायला घेतात. जान्हवी मात्र ही मस्त रील तयार करत असते आणि काका मात्र मखर बनवत असतात. जान्हवी इतकी खुश असते आणि ती म्हणत असते की आता गणपती बाप्पा जवळ आलेले आहेत, त्यामुळे आपण सुंदर अशी मखर तयार करण्याची स्पर्धा घेतोय आणि मोबाईल आपल्या तोंडासमोर धरून काका सुंदर असे मखर बनवतात असे सांगू लागते. तर काका म्हणतात की अगं जान्हवी, थोडा वेळ तो मोबाईल बाजूला ठेव आणि रील बनवा नंतर बनव, तू तर माझी पार्टनर आहे, मग तू मला मदत नाही करणार का? तर जान्हवी म्हणते की अरे काका तुम्ही इतका छान मखर बनवला, मग मी तुम्हाला डिस्टर्ब का करू आणि मी तोपर्यंत रील बनवते म्हणजे नक्की व्हायरल होईल. तेव्हा काका म्हणतात की दिवसभर यांच्या या रीलमध्ये काय अडकलेले असते माहिती नाही, गणपती बाप्पा यांना सुदबुद्धी दे रे बाबा. त्यानंतर इकडे रूममध्ये Akshay आणि Rama हे आपला मखर बनवायला घेत असतात, परंतु Akshay ला मात्र काही सुचत नसते, नेमकं काय करायचे काय नाही असा तो विचार करत असतो. Rama मात्र तेथे तिचे काम सुरू झालेले असते आणि डिंकांची बाटली मात्र तिने उघडी ठेवलेली असते. तर Akshay तिला म्हणतो की ते डिंक झाकण व्यवस्थित ठेव, ते उघडा कशाला ठेवला? Rama म्हणते की आहो तो डिंक तर आता लागणार आहे, त्यामुळे कशाला त्यावर झाकण लावायचे. तेव्हा Akshay म्हणतो की ए मुली किती पसारा घालून ठेवला हो सर्व, तू तुला काही सुचणार नाही, फक्त पसारा घालून ठेवत असते, तुला पसारा घातल्याशिवाय काही सुचत नाही का? तर Rama रागाने म्हणते आपण काहीतरी करतो म्हणजे पसारा तर होणारच आणि नशीब समजा पसारा बाहेर आहे, तुमच्यासारखा डोक्यात नाही. तेव्हा Akshay चिडतो आणि हा नुसतं पसारा नाही तर कन्फ्युजन आहे, काहीतरी विचारले तर हे झाले ते झाले आणि मग नेमकं करायचे तरी काय. आणि एक लक्षात ठेव, मुकदमांचा हा गणपती आहे आणि जर कोणी बघितले आणि सगळेच झाले मग राहिले तरी काय. तर Rama म्हणते की मागच्या वर्षी आपण जसे एक झाडाचे डेकोरेशन केले होते आणि त्या झाडाच्या फांद्यांना आपण सर्वांच्या लहानपणीचे फोटो लावले होते, मग कळते का ह्या वर्षी सुद्धा आपण तसेच काहीतरी करू.
आपल्या घराबद्दल, घरातल्यांबद्दल आणि घरातल्या व्यक्तींचे एकमेकांशी असलेल्या नात्याबद्दल असे काहीतरी आपण करूयात. आणि तुम्हाला एकतर आठवत नाही की आपण मागच्या वर्षी काय केले होते ते, नाहीतर मला कळले असते की आता आपण नक्की काय करायचे ते. तेव्हा Akshay म्हणतो की मला असे वाटतं की नक्की माझ्याशी काहीतरी थापा मारते, मला एकतर काही आठवत नाही. तेव्हा Rama हळूच म्हणते की थापा मी नाही, तुमची ती रेवा मारते, कळले ना तुम्हाला, भज्याचे पीठ, पुरणाची सार. आणि स्वतःचीच रागाने ती बडबड करत असते. तर Akshay उठतो, जोरात टाळी वाजवतो आणि काय ग काय म्हणालीस तू, आणि तू जे काही बोलतेस ना ते सर्व मला उद्देशून बोलते. आणि बोट समोर करून म्हणते की काय पुटपुटतेस तू, बोल समोर माझ्या तोंडावर बोल. तेव्हा Rama सुद्धा रागाने म्हणते की जर तुम्हाला ऐकायचे असते तर मी पुटपुटले कशाला असते, मोठ्याने बोलले असते. तेव्हा Akshay म्हणतो की नक्की तुला काहीतरी बोलायचे आणि ते मलाच बोलायचे आहे, मग मला सुद्धा ऐकू आले पाहिजे, जरा जोरात बोल. तेव्हा रमाला इतका राग येतो आणि ती मोठ्याने म्हणते की हो मी तुम्हाला शिव्याच घातल्या, भज्याचे पीठ, पुरणाचं सार आणि उकडलेला बटाटा. तेव्हा Akshay म्हणतो की काय, मी उकडलेला बटाटा? तर Rama म्हणते की नुसता उकडलेला नाही, अर्धवट उकडलेला. तेव्हा अक्षयला खूपच राग येतो आणि Akshay लगेच तो चिकट टेप घेतो आणि रमाच्या तोंडाला चिटकवतो आणि जे फुलांच्या माळा असतात तर त्याने रमाचे हात बांधतो, गप्पच राहा असे तिला धमकावून म्हणतो. Rama ही खूप ओरडत असते परंतु Akshay तिला रागवतो. Akshay तिला म्हणतो की जे मी बोलेल तेच ऐकून घ्यायचे आणि चुप चुप करत असतो आणि विचार करत असतो की काहीतरी आता युनिक करूयात, पण नेमकं काय करायचे असा तो विचार करत असतो. आणि तेवढ्यात दोघे एका सोबत म्हणतात अर्थात. तर लगेच अक्षयला खूप आनंद होतो, तो लगेच रमाजवळ येतो आणि रमाला म्हणतो की आपण दोघेसुद्धा एकाच पेजवर आहोत, मग नक्की खरंच नाईस आहे, मग आपण अर्थासाठी काय करूयात. तेव्हा Rama सुद्धा खूप खुश होते आणि ती आपल्या तोंडावरचा तो चिकट टेप आणि हात सोडवते आणि खुश होऊन ती अक्षयला म्हणत असते की आपण खरंच तेच करूयात की आपल्या घरात अर्था नवीन पाहुणी आहे, आपण असे काहीतरी करूयात की जेणेकरून अर्थाच्या आणि पप्पाचे दोघांचे सुद्धा सोगत करू शकतो. अर्थ म्हणजे आपण पाळणा करू शकतो का, पाळण्याचे मखर आपण करूयात. तर अक्षयला खूप आनंद होतो आणि Rama खुश होऊन सांगते की आपण बाप्पाची मूर्ती सुद्धा ही बाल गणेशाची सांगूयात. तर Akshay म्हणतो की हो अगदी व्हेरी गुड, एकदम भारी आयडिया आहे, म्हणून तो रमाच्या हाताला जोराने मारतो. तेव्हा रमाला तर खूप लागते. तेव्हा Akshay म्हणतो की तुला लागले का, आणि खरंच मला मारायचे नव्हते आणि मी तुला का मारेल, मला ते एक्सायटेडमेंटमध्ये मी तुला टाळी दिली, मग लागले का, सुजले का? Rama म्हणते की ठीक आहे आता एवढं तर चालते, आपण पार्टनर आहोत ना. तेव्हा Rama आपल्या हातावर फुंकर मारत असते तर Akshay पार्टनर असा विचार करत असतो. तेव्हा Rama म्हणते की अहो मखर करेपर्यंत. तेव्हा Akshay म्हणतो की करेक्ट, मखर तयार करण्यापर्यंत आपण पार्टनर तर आहोत ना. पण अगदी तुला एक प्रामाणिकपणे सांगतो की मी असा कुणाशी इतका खुलून हसून कधीही वागलो नव्हतो, म्हणजे मी इतका कुणाशी कनेक्ट होतच नव्हतो ज्या हक्काने तर Rama लगेच त्याच्याकडे बघत असते आणि Akshay तिच्याकडे. Akshay कडे बघत मनात म्हणते की हक्काचीच बायको आहे ना मी तुमची आणि आपली साथ ही जन्माजन्माची आहे. तेव्हा Akshay म्हणतो की सॉरी, चुकले असेल तर आणि तुला काही वाटले असेल तर खरंच सॉरी. तेव्हा Rama खुश होऊन म्हणते की आओ आपण तर आता एकमेकांची मित्र मैत्रिणी आहोत, मग आता आपले ठरले ना दोस्ती में नो सॉरी नो thanks. आणि जो हार असते तर ती Rama Akshay च्या गळ्यात फेकते. तेव्हा Akshay म्हणतो की का ग प्रत्येक वेळेस तू काय इतकी फिल्मी वागते, कशाला इतके फिल्मी, आणि चल आता आपल्याला सुचले तर लगेच तयारीला लागूयात. सुचणे आणि ॲक्च्युली करणे यात खरंच खूप फरक आहे, चल कामाला लागूयात. तेव्हा Rama विचारते की पहिल्यांदा काय करायचे, तर Akshay म्हणतो की काय करायचे म्हणजे अगं पाळणा करायचा आणि ते आपली मखर तयार करायला लागतात. त्यानंतर इकडे रेवा ही मखर तयार करत असते आणि अभि तेथेच असतो, कारण ते दोघं एकमेकांचे पार्टनर असतो. अभि तिला म्हणतो की बरं झाले की आपण एकमेकांचे पार्टनर झालो, तर रेवा फक्त हू करत असते. अभि तिला विचारतो की रेवा अजून किती दिवस हे नाटक करायचे? तेव्हा रेवा म्हणते की अरे अभि मला मान्य आहे की तुला काय वाटत असेल, पण मी तरी काय करणार, आता सध्या महत्वाचे काय मखर ना, मग चल पटापटा आपण हात चालूया. तर अभि म्हणतो की अगं मखर तर बनेलच, पण आपण नवरा बायको म्हणून काहीतरी करतो याचे तुला खरंच काहीच वाटत नाही का? कितीतरी दिवसातून आपण असे एकत्र आलोत, नाहीतर आपल्याला कुठे वेळ मिळतो एकमेकांसाठी. तेव्हा रेवा म्हणते की अभि मला कळते की तुला नेमकं काय म्हणायचे, पण आता सध्या महत्वाचे काय आहे, Akshay ची तब्येत हो की नाही, की आपलं सत्य म्हणजे समोर येणे. पण अभि तू प्लीज चिडू नकोस, I know तुला काय वाटतं हे मला समजते, पण आत्ता आपण सध्या मखर बनूयात, काही झाले तरी या स्पर्धेत आपण जिंकणे खरंच खूप महत्त्वाचे आहे. अरे अभि थोड्या दिवसाचा प्रश्न आहे, चल आपण पटापट हात चालूयात म्हणून बरोबर ती अभिला नादी लावते. तेव्हा अभि एक एक फुल करून रेवाच्या हातात देत असतो आणि तो रेवाचा हात सुद्धा धरतो, परंतु रेवा लगेच आपला हात त्याच्या हातातून काढून घेते आणि अभि फक्त नाराज होऊन तिच्याकडे बघत असतो. त्यानंतर इकडे Rama आणि Akshay आपला मस्त अर्था आणि बाप्पांचा पाळणा तयार करत असतात त्यांच्या स्वागतासाठी आणि इकडे शशिकांत आणि मयुरी मात्र मस्त पत्त्यांचा डाव रंगलेला असतो. तर Rama हे ते काम करताना एकटक Akshay कडे बघत असते आणि त्यानंतर इकडे आनंद आणि सीमा यांचा सुद्धा मखर तयार होत असतो. त्याचवेळी जान्हवीने सर्वांच्या मोबाईलवर एक व्हॉइस नोट पाठवलेली असते आणि सर्वजण आपला मोबाईल चेक करतात. तर ती व्हॉइस नोट अशी असते की प्रत्येक जोडीने आपापला मखर हा न नाव टाकता हॉलमध्ये आणून ठेवायचा आणि तो पण झाकून ठेवायचा आणि तेथून निघून जायचे आणि तेथे कोणीही नसताना आईआजी येतील, बघतील आणि त्या ठरवतील की यावेळी सर्वात चांगला मखर कोणाचा झालेला आहे आणि जर कोणी त्यावर नाव लिहिले तर ते त्यातून डिस्क्वालिफाय सुद्धा होऊ शकतात, हे लक्षात ठेवा. तेव्हा सर्वजण तो व्हॉइस नोट वाचल्यानंतर शशिकांत म्हणतो मयुरीला चल आपण खेळूयात. तर आनंद खुश होऊन म्हणतो की आई, माझ्या बायकोला खरंच खूप डोकं आहे. आणि दोघे आपल्या कामाला पुन्हा लागतात. त्यानंतर इकडे रेवा अभिला म्हणते चल पटापटा कामाला लागूया. तर इकडे Akshay म्हणतो की त्यावर नाव टाकायचे नाही, मग कसे कळणार की ते कोणी केलेले आहे ते. Rama म्हणते की तुम्ही केले तर मग तुम्हाला कळणारच ना. तेव्हा Akshay हातामध्ये कागद घेतो आणि भाला बनवतो. तर Rama म्हणते की काय केले ते. तर Akshay म्हणतो की भाला आणि येथे मी एक काठी लावणार. त्यानंतर सर्वजण आपापली मखर तिथे टेबलवर झाकून ठेवतात. आजी येते आणि आजी एक एक मखर उघडून बघत असते. तर अगोदर रेवाचा मखर असतो, त्यानंतर ल म्हणजे पाळणा हा Rama आणि अक्षयचा असतो आणि लग्न बाळकृष्ण असे आजी म्हणते, पण हा गणपती बाप्पांसाठी केला का असे परत विचारते. तेव्हा आनंद म्हणतो की वाव, आणि सर्वांना Rama आणि अक्षयने बनवलेला तो पाळणा खूप आवडतो. त्यानंतर रमाकांत काका आणि जान्हवी यांचे मखर उघडले जाते. तर हे मखर आहे का असे आजी म्हणते. तर Akshay म्हणतो की रेवा हे तुमचे आहे ना, अगदी मस्त असे रेवाला म्हणतो. त्यानंतर इकडे शेवटचा जो मखर असतो तो उघडला जातो आणि त्यावर पूर्णपणे पत्ते चिटकून दिलेले असतात. तर काका म्हणतात की हा नक्की दादाचाच मखर असणार. तर सीमा त्या मखराकडेच बघत असते. आजी सुद्धा म्हणते की हे नक्की शशिकांतचे असणार. आणि आई आजी सर्वांचे मखर बघून खुश होते आणि जान्हवी विचारते की आई आजी आता तुम्हाला सर्वात जास्त कुणाचे मखर आवडले विचारते. तेव्हा आई आजी सर्व मखराकडे बघून म्हणते की मला तर सर्वात जास्त हे पाळणा ज्याचा मखर आहे ना ते सर्वात आवडले. तर Rama आणि अक्षयला खूपच आनंद होतो आणि सर्वांना सुद्धा सर्वजण टाळ्या वाजवतात. आणि कोणाची आयडिया आहे अशी आयाजी विचारते. तर Akshay लगेच वर बोट करतो आणि आमची असे म्हणतो. तेव्हा बाकी सर्वांना खूप आनंद होतो, परंतु आजीचा चेहरा मात्र पडतो आणि शशिकांतचा. तर Rama आणि Akshay खूपच खुश असतात आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये गणपती बाप्पा मस्त Rama आणि Akshay धरून घेऊन येतात. रमाच्या पायाला लागलेले असते आणि तिच्या पायाला पट्टी केलेली असते, तरी सुद्धा तिने अक्षयसोबत गणपती बाप्पांना आतमध्ये आणलेले असते. तर सर्वांनी गणपती बाप्पाचे मस्त ढोल ताशामध्ये स्वागत करून आतमध्ये ते गणपतीचे प्रतिष्ठापन करतात आणि Akshay Rama एका एकमेकांसोबत जोडीने ते देवबाप्पाला नमस्कार करतात. तर Akshay तेव्हा मनात म्हणतो की गणपती बाप्पा मला माफ कर, तो आपल्याच बायकोसाठी मुलगा शोधतोय, पण देवा तुला माहिती आहे की हे नाटक मी का करतो. रमाने तिचा हक्क मिळवण्यासाठी खंबीर व्हावे आणि रेवाचे सत्य जगासमोर यावे यासाठी मी हे सर्व करतो. आणि रागाने तो रेवाकडे बघत हे सर्व गणपती बाप्पांना सांगत असतो. तेव्हा आता अक्षयने शेवटी आपले हे सत्य आहे ते देवबाप्पाजवळ कबूल केलेले असते. म्हणजे आपला Akshay आपल्या रमासाठी हे सर्व विसरण्याचे नाटक करत असतो. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.